हर्षद, बाळ रडतंय का? शिव पाय बरं रडतोय ना, झोका दे ना त्याला. गाणं म्हण ना. रडतोच पण तू. हं? मी सरकू का? मग चांगलं गाणं म्हण ना तू. ते बाळ किती जोराने रडतंय. हां, तुला गाणं तरी येतं का? मग गाणं म्हण ना. हां, हाडे हाडे काय म्हणतो का? म्हण मग, झोका दे. म्हण. हां, गाणं म्हण ना. गाणं म्हण. गाणं. हां, बाळाचं नाव काय आहे? हं? गाणं म्हण ना मग. हां, मी सरकलो. झोपलं का? गाणं म्हण चांगलं. बस दमन दे. झोपलं बा? झोपलं. बस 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 आता. हां, झोप म्हणा आता, झोप.
अरे मी झोका देतो.
नाही ना, आता बस झालं.
तू लागून तुला.
हां, मला नाही लागत.
तोडली दुली.
हां, तुटली ना?
हा.
मग झोपून राहता. हां, तुम्ही झोपून राहा. Bye bye.
Bye.
म्हणा आमच्या
शिवला.
शिवला नाही, आमच्या यूट्यूब चॅनलला
आमच्या आमच्या यूट्यूब चॅनलला
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा.
हा. हा.
आणि आमच्या व्हिडिओ असेच पाहत राहा. म्हणला का?
हा.
Bye bye.
Bye.